बघा, एक विक्रेता एका वस्तूच्या खरेदी किमतीच्या 40% वाढवून छापील किंमत ठेवतो व त्यावर म्हणजेच छापील किमतीवर 15% सूट देतो, तर तो शेकडा किती नफा मिळवतो असा प्रश्न. विक्रेता वस्तूच्या खरेदी किमतीच्या 40% वाढवून छापील किंमत ठेवतो, त्यावर 15% सूट देतो, तर तो शेकडा किती नफा मिळवतो असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. इथं वस्तूची खरेदी किंवा मूळची किंमत 100 रुपये समजू. लक्ष द्या. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. वस्तूची मूळ किंमत 100, विक्रेता खरेदी किमतीच्या 40% वाढवून छापील किंमत ठेवत आहे. मग आता ही 40% वाढ म्हणजे 100वर 40 रुपये वाढ, अर्थात अंशस्थानी 140, छेदस्थानी 100. का तर ही 40% वाढ म्हणजे 100वर 40 वाढ, ही झाली वाढ, 40% वाढ. आता या वाढवल्या किमतीवर म्हणजेच छापील किमतीवर तो 15% सूट देतो. मग आता ही सूट 15% याचा अर्थ 100ची वस्तू 85 रुपयास, ही 15% काय सूट. ही अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो लक्ष द्या. 100ला हे 100 गायब, इथं या शून्याला हा शून्य गायब. लेकरांनो लक्ष द्या. 5 दोन्ही 10, 5 17 85 आणि बे साती 14, म्हणजे अंशामध्ये 7 गुणिला 17 हा गुणाकार करा. साती साती 49, 4 7 1 7 4 11, 119 रुपये. ही सर्व उलाढाल करून 100 रुपये मूळ किमतीची वस्तू तो 119 रुपयास विकतो. प्रश्न, तर तो शेकडा किती नफा मिळवतो? लक्ष द्या. या 119 मधून वस्तूची पूर्वीची मूळ म्हणजेच खरेदी किंमत 100 ही वजा करा. उत्तर 19%. प्रश्नाचं उत्तर मिळालं तर तो एकूण व्यवहारात 19% एवढा नफा मिळवतो. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.